Sarpanch Santosh देशमुखांच्या हत्येनंतर परळीतील थर्मलच्या राखेचे अर्थकारण समोर आलंय. वाल्मिक कराडची दहशत असणाऱ्या परळी औष्णिक विद्युत केंद्राच्या राखेसंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलाय. परळीच्या औष्णिक वीज केंद्राच्या दाऊदपूरच्या तलावात पडणारी राख आता बाहेरच्यांना पैसे देऊन घेता येणार नाही. गेले काही महिन्यांपासून दाऊदपूर येथील तलावातून राख उचलण्यासाठी महानिर्मितीनं निविदा प्रक्रिया पार पाडली. निविदा प्रक्रिया पार पाडल्यानंतर आता पात्र झालेल्या निविदाधारकांना राख उचलण्यास परवानगी मिळाली आहे. या निर्णयानं परळीतील राख माफियांना लगाम बसणार असल्याचं बोललं जात आहे.
Ministry of N environment ministry आहे दिल्लीची, त्यांच्या गाईडलाईन्स आणि महाजनकोचं जे काही बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आहेत त्यांनी आम्हाला जे दिले दिलेल्या गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही टेंडर काढतो. आणि सध्या जी काय राख राख आपली एटी पॉन्ड ॲश एक येते, ओली असते, ओली राख म्हणतो आपण त्याला, आणि दुसरी आहे dry fly ash. Dry fly ash बल्करमधून जाते, क्लोज असतात ते, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. त्याची टेंडर प्रक्रिया पण व्यवस्थित सुरळीत चालू आहे. आता उरला प्रश्न आहे पॉन्ड ॲशची, मागे दोन वर्षापूर्वी टेंडर काढलं होतं आपण, परंतु बऱ्याच काही गोष्टीमुळे ते अडखळलं होतं. परंतु माननीय मुख्यमंत्री साहेब आपले ऊर्जा राज्य ऊर्जा मंत्री आहेत, तसेच माननीय बोर्डीकर मॅडम ऊर्जा राज्यमंत्री, आमचे महानिर्मितीचे सी एम डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सपोर्टमुळे आम्ही हे प्रक्रिया आता चालू केलेली आहे. साधारण दोन दोन एप्रिलपासून आम्ही हे विक्री सुरू केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मला बीडचे एस पी साहेब आहेत, ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे काही अधि इन्चार्ज अधिकारी आहेत, यांचं खूप मोठं सहकार्य मिळालं आणि त्यांचा सपोर्ट आणि बाकी आमच्या मॅनेजमेंटचा सपोर्ट म्हणून आम्ही हे दोन तारखेपासून एक प्रक्रिया सुरळीत चालू आहे आपली.
हे ज्या.